नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पुण्यातील हिंजेवाडीतील टेम्पो ट्रॅव्हलर्स जळीत हत्याकांडाची बातमी सांगणार आहे, ज्यामध्ये चार कर्मचाऱ्यांचा मृत्यू तर पाच कर्मचारी जखमी झाले आहेत. दिवस एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार. योमा ग्राफिक्स या कंपनीची टेम्पो ट्रॅव्हलर बारा ते पंधरा कर्मचाऱ्यांना घेऊन चालली होती, तेव्हा ड्रायव्हरच्या पायाखाली आग लागल्यामुळे त्याने गाडीतून उडी मारली. त्या आगीने रौद्ररूप हळूहळू धारण करण्यास सुरुवात केली होती. ड्रायव्हरबरोबरच समोर व मध्यभागी बसलेल्या कर्मचाऱ्यांनीही गाडीतून उडी घेतली व गाडीवर कोणताच ताबा नसल्यामुळे ती दुभाजकाला जाऊन धडकली. त्या गाडीमध्ये शेवटी बसलेल्या चार कर्मचाऱ्यांना गाडीच्या बाहेर पडता न आल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सर्वप्रथम ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा दावा केला होता. त्यामुळे अनेक I T कंपनीच्या कंप कर्मचाऱ्यांनी ने आण करणाऱ्या गाड्यांचे नीट मेंटेनन्स होते का नाही याची तपासणी करण्याची मागणी केली. मात्र पोलीस तपासातून सत्य काही वेगळेच बाहेर आले आहे की ही आग शॉर्ट सर्किटमुळे नाही तर चालक जनार्दन याने मुद्दामून लावली होती. त्याने गाडीमध्ये बेन्झीन सोल्युशन व कपड्याच्या चिंध्या आग लावण्याच्या आधीच आणून ठेवल्या होत्या. ही आग लावण्यामागची कारणे अशी आहेत की त्याला दिवाळीचा बोनस दिला नव्हता, त्याचबरोबर त्याचा पगारही थकवला होता. दुसरे कारण असे की पिकअप आणि ड्रॉपवरून त्या गाडीमध्ये असलेले कर्मचारी सतत ड्रायव्हरबरोबर भांडण करत होते. त्याचबरोबर जनार्दन हा तेथे ड्रायव्हर म्हणून काम करत असला देखील त्याला इतर कामे लावण्यात येत होती. तर ही अशी कारणे असल्यामुळे हे चालकाने पाऊल उचलल्याचे म्हटले जात आहे. चालकाचा ज्या कर्मचाऱ्यांवर दररोज भांडण व्हायचे, वाद व्हायचा, ते गाडीमधून बाहेर पडले. मात्र जे निष्पाप चार कर्मचारी होते त्यांना मात्र आपला जीव गमवावा लागला. दिलेल्या चुकीच्या वागणुकीमुळे माणसाची वृत्ती इतकी जीवघेणी होऊ शकते का? याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझी यूट्यूब चॅनल मराठी अड्ड्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.